तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू स्टाईल अशी ब्लाऊज बाही डिझाईन. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता इथे सर्वात पहिले छोटी बाही जी आहे ते आपल्याला कट करून इथे अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर छोट्या बाहीला मेन फॅब्रिक आणि अस्तर अशा पद्धतीने आपल्याला जोडून ही सर्वात पहिले आधी छोटी बाही तयार करून घ्यायची असते. तर बघू शकता हा कापड जो आहे तो अगदी सुडसुड आहे. तर ह्या डिझाईनसाठी आपल्याला दोन बाही जे आहे ते तयार करायचे असते, एक छोटी आणि एक त्याच्यानंतर वरून आपल्याला जोडण्यासाठी एक दुसरी बाही जी आहे ते कट करून घ्यायची असते. तर बघू शकता इथे सर्वात पहिले अस्तर जे आहे ते बाहेरच्या साईडने जोडून आतमधल्या साईडने अशा पद्धतीने पलटवून म्हणजे टीप मारून घेतलेली आहे वरच्या साईडने आणि त्यानंतर इथे सुद्धा आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने सर्वात पहिले आपल्याला ही बाही तयार करून घ्यायची आहे आणि ही बाही आपल्याला 2.5 इंचाची किंवा 2 इंचाची सुद्धा आपण तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने काही आपली छोटी बाही जी आहे ते तयार झालेली आहे आणि ही बाही डिझाईन जी आपली व्हायरल साडी आहे त्याच्यासाठी खूप सुंदर दिसते. तर ही बाही डिझाईन तुम्ही अशा पद्धतीचे जी प्लेन साडी आहे त्याच्यावर साठी तयार करून खूप सुंदर ही बाहीची डिझाईन आपली तयार होणार आहे. तर पाहू शकता इथे त्याचप्रमाणे दुसरी सुद्धा आपल्याला स्लीव जी आहे ती छोटी ती सुद्धा इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक लावून जोडून घ्यायची आहे. तर वरच्या साईडने आपल्याला अस्तर जोडून खालच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर पलटून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे इथे जो कापड घेतला आहे तो 15 इंच घेतलेला आहे एका साईडने आणि एका साईडने घेतलेला आहे 5 इंच आणि त्यानंतर खालच्या साईडने अशा प्रमाणे आपल्याला इथे कापडला फोल्ड करून घ्यायची आहे की जेणेकरून इथे आपण लेस लावणार आहोत त्याच्यासाठी. तर बघू शकता इथे 2 फोल्ड केलेले आहे आणि वरून टीप मारून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे काही आणि त्यानंतर आता आपल्याला दोन्ही साईडनी जे आहे ते जेवढ्या प्लीट्स पडणार तेवढ्या प्लीट्स आपल्याला अशा जवळजवळ लावून घ्यायचे आहे. पाव पाव इंचाच्या अंतरावर आपल्याला जेवढ्या प्लीट्स ह्या कापडच्या येणार आहे तेवढ्या लावून घ्यायच्या, दोन्ही साईडनी लावायच्या, म्हणजे आपला जो पफ आहे तो व्यवस्थित तयार होणार आहे याच्यासाठी. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने खूप छोटे छोटे बारीक अशा प्लेट्स जे आहेत ते आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे. म्हणजे एक ज्या प्लीट्स आहे त्या एका साईडने आपल्याला लावायच्या आहे. तर पाहू शकता त्यांची प्लीट्सची जी डायरेक्शन आहे ते दोन्ही साईडचं एका साईडने यायला पाहिजे. म्हणजे बघू शकता वरच्या खालच्या साईडनेच आपल्याला इथे अशा प्रकारे फोल्ड करत ह्या प्लीट्स जे आहे ते पाडून घ्यायचे आहे. तर इथे दोन्ही साईडच्या प्लीट्स ज्या आहे ते आपल्या अशा पद्धतीने तयार झालेल्या आहे मारून आणि त्यानंतर खालच्या साईडने आता आपल्याला इथे पाईपची लेस लावून घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे जे मनीवाली लेस येतात किंवा क्रिस्टल स्टोनवाली लेस येते ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि ही लेस जी आहे ते खूप लावल्यामुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असा एक लुक येतो, त्यासाठी ही लेस तुम्ही नक्की जरूर वापरा. तर बघू शकता इथे अशा काही प्रकारची आपली लेस जी आहे ती तयार झालेली आहे लावून.
आणि ही लेस लावताना आपल्याला सिंगल फूटचा वापर केला तरी चालेल का, नाहीतर आपली ही जे आहे लेस तुटण्याचे चान्सेस असतात, त्यासाठी मी इथे सिंगल फूटचा सुद्धा वापर म्हणजे केलेला आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपली जी आहे ती लेस लावून झालेली आहे. आणि लेस लावल्याच्या नंतर जी आपण छोटी बाही तयार केलेली आहे त्याच्यावर ही आता स्लीव्ह आपल्याला जोडून घ्यायची आहे. आणि सर्वात पहिले आता मिड पॉईंट काढून ते एक अशा प्रकारे त्रिकोण म्हणजे कैचीने कट्स लावलेला आहे. आणि त्यानंतर याला सुद्धा आपल्याला इथे छोट्या बाहीला सुद्धा अशा प्रकारे कट्स लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला कुठपासून तर कुठपर्यंत बाही जोडायची आहे हे व्यवस्थित लावताना म्हणजे लक्षात येईल त्याच्यासाठी. तर बघू शकता इथे सर्वात पहिले आपल्याला जिथे आपण लावलेला आहे कट्स ह्या साईडनी, तर इथपासून आपल्याला ही बाही जी आहे ती जोडत आणायची आहे. आणि ही बाही जोडताना आपल्याला जेवढे प्लीट्स लावलेले आहेत तिथपासून जोडत न्यायचे आणि मध्ये जी गॅप आहे त्याच्यासुद्धा आपल्याला इथे प्लेट्स लावून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारची जी बाही आहे न्यू स्टाईल लेटेस्ट ट्रेंडिंग आणि ह्या बाहीचा ट्रेंड जो आहे तो खूप जास्त चालू आहे. त्यासाठी ही बाहीचे जे कस्टमर आहे खूप जास्त, जेही कस्टमर ही येणार ती हीच बाहीची डिझाईन जी आहे ती शिवून मागत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीची काही आपली लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू स्टाईल बाही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे तुम्हाला ब्लाऊजचा फायनल लुक दाखवते. तर अशा पद्धतीची काही आपली बाही शिवून तयार झालेली आहे. आणि त्यानंतर मागून डीप गळा घेतलेला आहे आणि 2 इंचाचं शोल्डर आहे फक्त. आणि त्यानंतर समोरून जे आहे ते मी कटोरीमध्ये केलेलं आहे. खूप सुंदर असा latest trending new style blouse design आपला इथे बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जे नवीन शिकणारे असेल त्यांना अशा पद्धतीचे नवीन नवीन स्लीव्ज.